पुण्यातील पोर्शे अपघाताची घटना ताजी असताना चंदीगडमध्येही एक भीषण अपघात घडला आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या पोर्शे कारने ॲक्टिव्हा चालकाला समोरून धडक दिली, ज्यामुळे त्याच्या शरीराचे दोन तुकडे झाले आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. इतकंच नव्हे, तर पोर्शे चालकाने दोन तरुणांनाही उडवले आणि न थांबता पुढे जात रस्त्याच्या खांबाला आणि साईन बोर्डला धडक दिली. हा अपघात सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सेक्टर 4/9च्या सिग्नल रोडवरील सेक्टर 4 पेट्रोल पंपाजवळ घडला. या घटनेनंतर मृत युवकाची ओळख अंकित अस्वाल, वय 26, नयावगाव अशी पटली असून तो एका खाजगी कंपनीत ऑडिटर म्हणून कार्यरत होता. अपघातानंतर अंकित पोर्शेच्या खाली अडकला आणि त्याचा एक पाय तुटला. धडक इतकी जोरदार होती की ॲक्टिव्हाचा अक्षरशः चुराड झाला आणि ओळख पटणे देखील कठीण झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन GMSH शवागारात ठेवला आहे. अपघाताच्या वेळी अंकितच्या पुढे एका दुसऱ्या ॲक्टिव्हावर सोनी आणि तिची चुलत बहीण गुरलीन या दोन तरुणी प्रवास करत होत्या. पोर्शे चालकाने त्यांच्या गाडीला देखील धडक दिली, त्यामुळे त्या रस्त्यावर फेकल्या गेल्या. गुरलीनला गंभीर जखमा झाल्याने तिला PGI रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघाताचे एक प्रत्यक्षदर्शी सोनी यांनी सांगितले की पोर्शे गाडी भरधाव वेगाने चुकीच्या बाजूने आली आणि अचानक समोरच्या लेनमध्ये घुसली. त्यामुळे अंकित थेट पोर्शेच्या धडकेत सापडला. अपघाताच्या भीषणतेमुळे अंकितच्या शरीराचे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी पडले होते. अपघातानंतरही पोर्शेचा चालक संजीव भाबोटा, वय 43 वर्ष, राहणार पंचकुला, घटनास्थळी थांबला नाही. पोलिसांनी सांगितले की तो गाडीतून बाहेर येण्यास नकार देत होता, त्यामुळे PCRच्या कर्मचाऱ्याने त्याला जबरदस्तीने बाहेर काढून पोलीस ठाण्यात नेले. त्याच्या रक्त आणि लघवीचे नमुने घेतले गेले असून तो नशेत होता का याचा तपास सुरू आहे. आरोपी संजीव हा प्रॉपर्टी डीलर असल्याचे समोर आले आहे. तसेच आता चंदीगड पोलिसांनी आरोपी संजीव भाबोटाला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या भीषण अपघातामुळे नागरिकांमध्ये मोठा संताप आहे आणि सोशल मीडियावरही लोक न्यायाची मागणी करत आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.